विद्यार्थ्यांनी अभ्यासाबरोबर क्रीडा क्षेत्रात नैपुण्य मिळवावे, SANGLI महापालिका उपायुक्त वैभव साबळे. SANGLI महानगरपालिकेच्या शाळेतील 100 शिक्षकांचे 2 डिसेंबर ते 6 डिसेंबर 2024 या कालावधीत 5 दिवसीय क्रीडा प्रशिक्षण शिवशक्ती मंडळ क्रीडांगण आणि वृत्तपत्र विक्रेता भवन येथे संपन्न झाले. या 5 दिवसीय क्रीडा प्रशिक्षणामध्ये कबड्डी, खो खो, क्रीडा पोषण, ट्रॅक अँड फील्ड आदीबाबतचे मूलभूत अद्ययावत प्रशिक्षण माणदेशी फाउंडेशन म्हसवड आणि महानगरपालिका शिक्षण विभाग यांच्या वतीनं आयोजित करण्यात आले होते. समारोप प्रसंगी बोलताना उपायुक्त वैभव साबळे म्हणाले की, आयुक्त तथा प्रशासक शुभम गुप्ता यांच्या मार्गदर्शनानुसार विद्यार्थ्यांच्या विकासासाठी महापालिकेच्या वतीनं पायाभूत बदल करू. शिक्षकांना क्रीडाबाबतीत अद्ययावत राहण्यासाठी या प्रशिक्षणाचा नक्कीच फायदा होईल. विद्यार्थ्यांना योग्य वेळी प्रोत्साहन दिले तर क्रीडा क्षेत्रात नावलौकिक करतील. प्रत्येक शिक्षकाने आपल्या सेवाकाळात एकतरी राष्ट्रीय विद्यार्थी खेळाडू तयार करावा असं आवाहन केलंय. प्रशिक्षणात छत्रपती शिवाजी महाराज गटाने उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल सन्मानित करण्यात आले. यावेळी सहाय्यक आयुक्त सचिन सागावकर, स्वच्छता निरीक्षक अतुल आठवले, प्रशासन अधिकारी रंगराव आठवले, वरिष्ठ लेखापाल गजानन बुचडे, सहाय्यक कार्यक्रम अधिकारी सतीश कांबळे तसेच शिक्षकांनी नियोजन आणि प्रशिक्षणात उत्कृष्ट कामगिरी बजावली. तज्ज्ञ प्रशिक्षक म्हणून माणदेशी फाउंडेशनचे प्रवीण फोगोरे, घोरपडे, ओंकार गोंजारी, वीरकर, बाबर आवळे यांचे मार्गदर्शन लाभले. प्रास्ताविक प्रशासनाधिकारी रंगराव आठवले तर आभार शहाजहान तांबोळी यांनी मानले.
माणदेशी फाउंडेशन म्हसवड तसेच SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 2 डिसेंबर 2024 ते 6 डिसेंबर 2024 अखेर 5 दिवसाचे शिक्षकांच्यासाठी क्रीडा प्रशिक्षण मान्य आयुक्त साहेब तथा प्रशासक SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिका यांनी यांच्या प्रेरणेने यांनी चांगल्या प्रकारे हे प्रशिक्षण या ठिकाणी नियोजित केले आणि त्यामुळे आत्तापर्यंत महानगरपालिका क्षेत्रातील शाळा आजपर्यंत कुठलेही प्रशिक्षण अशा पद्धतीनं 5 दिवशी झालेले नव्हते, परंतु आयुक्तसाहेब आल्याने आयुक्तसाहेबांनी चांगल्या प्रकारे हे प्रशिक्षण घेण्याचे नियोजन केले आणि त्याचा फायदा महानगरपालिकेतील विद्यार्थ्यांना होईल अशी एक अपेक्षा वाटते. तसेच हे शिक्षकांनी 5 दिवस अतिशय चांगल्या प्रकारे हे प्रशिक्षण घेतलेलं आहे आणि माणदेशी फाउंडेशनच्या सर्व तज्ज्ञ मार्गदर्शकांनी खेळामधील जे बारकावे असतील, खेळामध्ये जे काय स्किल असेल, काय नियम असतील त्याबद्दलचं चांगल्या प्रकारे प्रशिक्षण आणि मार्गदर्शन केलेलं आहे. या 5 दिवसामध्ये महापालिकेमार्फत जेवणाची तसेच नाश्ता, चहा पाण्याची व्यवस्था केलेली होती. 5 दिवसीय या प्रशिक्षणाचा लाभ आमच्या शिक्षकांना होईल आणि शिक्षकांच्या मार्फत आमच्या विद्यार्थ्यांना होईल असे वाटते.
माणदेशी फाउंडेशन व SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिका यांच्या शिक्षण विभाग यांच्या संयुक्त विद्यमानाने महानगरपालिका क्षेत्रातील सर्व आम्हा शिक्षकांसाठी जे 5 दिवसीय क्रीडा प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे, त्या प्रशिक्षणाचा आम्हा शिक्षकांना खूप लाभ होणार आहे आणि त्या प्रशिक्षणामध्ये शिकवण्यात आलेले टेक्निक्स, प्रॅक्टिकल व थेअरी या बोथ पद्धतीने जे काही आम्हाला मार्गदर्शन दिलेलं आहे, त्या मार्गदर्शनाचा आम्ही विद्यार्थी घडवण्यात नक्कीच आम्हाला सहकार्य भेटणार आहे आणि त्या प्रशिक्षणाचा उपयोग करून आम्ही आमच्या विद्यार्थ्यांमध्ये सर्व बेसिक स्किल्स रुजविण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत आणि त्यातून एक चांगले विद्यार्थी आमच्या महानगरपालिका क्षेत्रातून पुढे जातील याची आम्हाला खात्री आहे.
नमस्कार, मी शंकर ढेरे, मुख्याध्यापक, मनपा शाळा क्रमांक 36 SANGLI. या प्रशिक्षणामधून आम्हाला मूलभूत व्यायाम प्रकार कसे करावे, खेळाची तयारी कशी करावी, त्याचबरोबर कबड्डी, खो खो यासह वैयक्तिक खेळांची सर्व प्रकारचे जे काही मूलभूत कौशल्य आहेत ते शिकायला मिळाले. यापूर्वीही आम्हाला हे खेळ माहीत होते, पण त्या खेळामध्ये असणारे बारकावे आम्हाला एवढे माहीत नव्हते. त्या सर्व गोष्टी आम्हाला लक्षात आलेल्या आहेत. याचा उपयोग असा होणार आहे की आमच्या महापालिकेतील अतिशय गोरगरीब विद्यार्थी, परंतु खेळामध्ये अतिशय चपळाईनं गती घेणारे जे विद्यार्थी आहेत त्यांच्यामधील मूलभूत कौशल्य आमच्या माध्यमातून नक्कीच चांगली पायाभरणी होणार आहे. यापुढे आमचे विद्यार्थी जिल्हा, राज्य, त्याचबरोबर नॅशनल लेवलला जाण्यासाठीची जी पायाभरणी असते, या मूलभूत वयोगट आमच्याकडे 7वीपर्यंतचे विद्यार्थी असतात, त्या विद्यार्थ्यांची पायाभरणी नक्कीच होणार आहे. याचं श्रेय ते सर्व आहे माननीय आयुक्त तथा प्रशासक माननीय गुप्तासाहेब यांना जाते. धन्यवाद.
SANGLI मिरज कुपवाड शहर महानगरपालिका व शिक्षण विभाग SANGLI तसेच माणदेशी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं आज या ठिकाणी 5 दिवसीय शिक्षक प्रशिक्षणाची सांगता झालेली आहे. निश्चितपणाने गेल्या 5 दिवसामध्ये आम्हाला माणदेशी फाउंडेशन या फाउंडेशनच्या तज्ज्ञांच्या मार्फत गेले 5 दिवसामध्ये वैयक्तिक सांघिक खेळ प्रकार जे आहेत त्या खेळ प्रकारांची थिअरी आणि प्रॅक्टिकल ग्राउंडमध्ये ग्राउंड आखण्यापासून ते मुलांना कशा पद्धतीनं खेळामध्ये प्रावीण्य त्यांनी मिळवावं या संदर्भातलं स्किल या शिक्षकांना आम्हा सर्व शिक्षकांना मिळालेलं आहे. आणि महापालिका क्षेत्रामध्ये असो किंवा प्राथमिक शाळेमध्ये क्रीडा शिक्षक नसतो आणि क्रीडा शिक्षक नसल्यामुळं महापालिकेतल्या शाळेतल्या मुलांना खेळाचं स्किल देता येत नाही आणि शिक्षकांना परिपूर्ण असं ज्ञान देण्याचं काम या प्रशिक्षणाच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि भविष्यामध्ये आमच्या प्राथमिक शाळेतली मुलं जी आहेत ती गोरगरिबांची मुलं ज्यांच्याकडे धाडस आहे, कौशल्य आहे, चपळता आहे, अशा विद्यार्थ्यांना भविष्यामध्ये त्यांना एक चांगलं स्टेज उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आमच्या माध्यमातून राहील असं आम्हाला या ठिकाणी वाटतं.
Bureau report, SBN Marathi, Sangli.